विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना पुन्हा एकदा एक प्रश्न विचारला जातोय, अजित पवार यांना महायुतीमध्ये घेऊन भारतीय जनता पक्षानं चूक केली आहे का? सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा चालली आहे आणि याच वेळी महायुतीतील घटक पक्षांचे काही नेते अजित पवार यांच्यावर सातत्यानं टीका टिप्पणी करतायत. एकीकडे sharadpawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होत असून आता महायुतीचा मोठा भाऊ म्हणून मिरवणाऱ्या भाजपला सुद्धा अनेक दिग्गज नेते सोडून चाललेत. लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला फटका, संघाची नाराजी आणि शिंदे गटाची असुरक्षितता पुन्हा चव्हाट्यावर येऊ लागली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार. लोकसभा निवडणुकीमध्ये maharashtra, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये भाजपची पिछेहाट झाली. या राज्यांमध्ये भाजपला यश मिळालं नसल्यामुळे केंद्रामध्ये भाजप स्वबळावर येऊ शकलं नाही. भाजपच्या या पराभवाचे पक्षीय पातळीवर विश्लेषण सुद्धा केलं जात आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सोडून चाललेले अनेक दिग्गज नेते हे महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नसल्याचं चित्र स्पष्ट करतायत. ऐन निवडणुकांच्या तोंडावर त्यांचं सोडून जाणं हा भाजपसाठी धक्का आहे, तर आघाडीसाठी मोठा दिलासा सुद्धा मानला जातोय. पण गेल्या काही महिन्यांमध्ये भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे एकीकडे दिग्गज असले तरी स्थानिक नेते बाहेर पडत असल्यामुळे भाजपची ग्राउंडवरची ताकद ही कमी व्हायला लागल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. 30 ऑगस्टला भाजपच्या कोर कमिटीनं एक बैठक घेतली. भाजपमधील गळती रोखण्यासाठी कोर कमिटीच्या बैठकीत चर्चा झाली. राज्यामध्ये बॅकफुटवर असलेल्या संघटनेला पुन्हा उसळी घेण्यासाठी काय करावं लागणार आहे यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. राज्यातील दोन मोठे पक्ष फुटल्यामुळे uddhavthakare आणि sharadpawar यांच्याकडे नेत्यांची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राज्यात 288 मतदारसंघ असून या जागांवर उमेदवार देण्यासाठी त्यांच्याकडे उमेदवार नाहीत आणि याच संधीचा फायदा भाजपचे अजित पवार गटाचे काही नेते घेत असून ठाकरे आणि sharadpawar यांच्याकडे ते जात आहेत. अजित पवारांची जनसन्मान यात्रा, लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा पराभव झाला आणि अजित पवारांवर टीकेचे बाण सुटले. लोकसभेचा जिव्हारी लागलेला पराभव आणि काकांपासून दूर झालेल्या अजित पवारांना स्वतःला सिद्ध करता आलं नाही. काकांमुळे अजित पवार यांचं राजकारण आहे हे पुन्हा सिद्ध झालं, परंतु हार मानतील ते अजित पवार कसले? आगामी काळात स्वतःला सिद्ध करणं हे दादांसाठी क्रमप्राप्त होतं. दादांनी दंड थोपटले आणि विधानसभेच्या तयारीसाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करण्यासाठी दादांनी जनसन्मान यात्रेची घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून दादांची ही संवाद यात्रा सुरू आहे. अजित पवार यांचा मवाळ झालेला स्वभाव कुणाला सुद्धा पचनी पडताना दिसत नाहीये आणि यावरून सत्ताधारी पक्षातील काही घटक पक्षांचे नेते आणि विरोधक सुद्धा टीका करताना दिसतायत. नुकतंच शिवसेनेचे तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्यावर टीका करत सांगितलं की त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून जरी बसलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात आणि यानंतरच भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी बोलताना वादग्रस्त विधान केलं.
हाके म्हणाले, दुर्दैवानं आमची अजित पवार यांच्याशी युती झाली आहे. ती युती ना त्यांना पटली ना आम्हाला. पुढे ते असं सुद्धा म्हणाले की भाजपच्या खासदारांसाठी अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही. आमच्या खासदारांना पाडण्याचं काम अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी केलंय. आता अजित पवार यांनी यावर उत्तर देताना सांगितलंय की राष्ट्रवादीनं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि devendrafadnvis यांच्याशी चर्चा केली आहे. तुम्ही जर माझ्यावर असेच बोलत बसला तर माझे कार्यकर्ते सुद्धा त्याला प्रत्युत्तर देणार. त्याचवेळी भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपने maharashtraत घेतलेल्या निर्णयाची चिरफाड करण्याला सुरुवात केली आहे. अजित पवार यांची साथ घेतल्यामुळे राज्यात भाजपचं नुकसान झालं असल्याचे खडे बोल संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधून सुनावण्यात आले आहेत. लोकसभा निवडणुकीत बहुमत गाठण्यापासून 32 जागा दूर राहिलेल्या भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातून सुनावण्यात आलं. ऑर्गनायझर साप्ताहिकामध्ये संघाचे आजीब सदस्य रतन शारदा यांनी भाजपच्या डोळ्यात अंजन घालणारा लेख लिहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या करिश्म्यामुळे हवेत गेलेल्या भाजप कार्यकर्ते आणि नेत्यांसाठी लोकसभा निवडणुकीचा निकाल त्यांना वास्तवाची जाण करून देणारा ठरला. मोदींच्या लोकप्रियतेमुळे तळातील सामान्यांचा आवाज न ऐकणाऱ्या भाजपला ही एक चपराक असल्याचं ऑर्गनायझर लेखात म्हटलंय. लोकसभेचा निकाल लागून आठवडाभराचा कालावधी होत नाही तेवढ्यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य रतन शारदा यांनी मोदी 3.0 कन्व्हर्सेशन फॉर कोर्स करेक्शन या ऑर्गनायझरच्या लेखातून भाजपवर टीकेची झोड उठवली. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा निकालानंतर टीकात्मक भाष्य केलं होतं. खरे स्वयंसेवक हे अहंकारी नसतात आणि निवडणुकीची प्रतिष्ठा राखली गेली नाही ही त्यांची विधानं बरीच चर्चेत सुद्धा राहिली. सध्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार सरकारमधील विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवतात. सोशल मीडियाचा वापर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते जात आहेत. परंतु स्थानिक पातळीवर गद्दारी विरोधात असलेला जनतेचा सूर हा लक्षात घेता या योजना कितपत mahayutiच्या नेत्यांच्या पदरी पडतील हे पाहावं लागणार आहे. ajitpawar mahayuti सोडणार का? राज्यात विधानसभेच्या तोंडावर तिसरी आघाडी पाहायला मिळणार का? हे येत्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.